नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. भगवान दत्तात्रय हे कलियुगातील देवता मानले जातात. धार्मिक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त अवतार म्हणून केले गेले आहे. त्यांना भगवान दत्त असेही म्हणतात. देशात भगवान दत्तात्रेयांची अनेक प्राचीन मंदिरे आहेत. पुराणानुसार त्यांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला झाला होता. या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. यावेळेस दत्तात्रय जयंती कधी साजरी होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पंचांगानुसार यावेळी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल. सव्वीस डिसेंबरला पौर्णिमा तिथी दिवसभर राहणार असल्याने या दिवशी दत्तात्रय जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मा नावाचे दोन शुभयोग देखील येत आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला. तर दत्ताची पूजा कशा प्रकारे करावी ते आपण आता बघूयात. स्नान वगैरे करून नंतर हातात पाणी व तांदूळ घेऊन व्रत व उपासनेचा संकल्प करावा. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर भगवान श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करा. कुमकुम लावून तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर हातामध्ये फूल घेऊन या मंत्राचा जप करा आणि ते भगवान दत्तात्रेयाला अर्पण करा. ओम अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी म अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रित्यर्थे जपे विनियोगम. आता भगवान दत्तात्रेयांना गुलाल, अबीर, चंदन इत्यादी वस्तू एक एक करून अर्पण करा. आपल्या इच्छेनुसार नैवेद्य दाखवा आणि आरती करा. पूजेनंतर खाली दिलेल्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र जपण्यासाठी रुद्राक्ष जपमाळ वापरा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंतीला भगवान दत्तात्रेयाची पूजा करू शकता आणि पूजा झाल्यानंतर दत्तात्रेयाची आरती म्हणून तुम्ही पूजा संपन्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे ती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.